नमस्कार मंडळी, आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे अगदी सोपी आणि साधी सिंपल भाजी रोजच्या आपल्या टिफिनसाठी, जास्त मेहनत न करता कमी मसाल्यामध्ये आणि वाफेवर शिजवलेली ही फरसबीची भाजी. कोणी याला फरसबी म्हणतं, कोणी याला घेवडा म्हणतो. बिना टोमॅटो, कांदा आणि कसलाही वाटणचा प्रकार न यूज करता आपण ही वाफेवरती भाजी शिजवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी सर्वात पहिले मी घेतलेला आहे इथे घेवडा. घेवडा मी घेतलेला आहे पाव किलो आणि असं आपल्याला बघून फ्रेश असं घ्यायचं आहे. आणि हे मी कट करून घेतलेलं आहे. पहिलं आपल्याला स्वच्छ धुवायचं आहे आणि मग हे कट करून घ्यायचं आहे. असे मोठे मोठे तुकडे कट केलेले आहेत. इथे काही बटाटे घेतलेले आहेत, दोन बटाटे, आणि असे मी उभे चिरून घेतलेले आहेत. आता इथे गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण तीन टेबलस्पून ऑइल टाकूया, जिरं टाकूया आणि कढीपत्ता टाकूया. आता इथे मी थोडीशी अद्रक लसणाची पेस्ट टाकते, फक्त एक टेबलस्पून अशी थोडीशी कुटून आपल्याला टाकायची आहे. आणि याच्यामध्ये आपण हिरवी मिरची टाकूया टेस्टसाठी, म्हणजे थोडा तिखटपणा लागण्यासाठी. आता चम्मचने थोडं फिरून घेऊया आणि याच्यामध्ये आता आपण जो घेवडा कट करून ठेवलेला आहे तो या तेलामध्ये परतून घेऊया आणि याच्यात बटाटे पण टाकूया. बटाटे आणि घेवडा एकत्रच आपल्याला परतून घ्यायचा आहे, जोपर्यंत याचा टेक्स्चर चेंज नाही होत, म्हणजे थोडा कच्चापणा त्याचा जात नाही तोपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये असं परतून घ्यायचं आहे, कारण का आपल्याला वाफेवरतीच हे शिजवायचं आहे, म्हणून ते आपल्याला कच्चापण जाईपर्यंत याचं टेक्स्चर, भाजीचं टेक्स्चर चेंज होईपर्यंत आपल्याला हे परतायचं आहे. आणि मग परतून झाल्यानंतर व्यवस्थित तेलामध्ये आपण ह्याला झाकण लावून सात ते आठ मिनिटासाठी आपण ठेवणार आहोत वाफेवरतीच फक्त. आता सात ते आठ मिनटं झाली आहेत. आता व्यवस्थित आपण वर खाली चम्मचने फिरून घेऊया. बघा आता थोडं शिजत आलेलं आहे ते, म्हणजे अर्ध तर शिजलेलंच आहे वाफेवरती. आता ह्याच्यामध्ये आपण काही मसाले टाकणार आहोत, जे आपले घरचेच मसाले आहेत ते टाकणार आहोत. तिथे मी धणा पावडर घेतलेली आहे थ्री फोर टेबलस्पून, हळद पावडर घेतलेली आहे, लाल मिरची पावडर थोडीशी घेतलेली आहे म्हणजे अर्धा टेबलस्पून, आणि चवीनुसार मीठ. आणि मग ह्याच्यामध्ये आपल्याला आमचूर पावडर टाकायची आहे. आमचूर पावडरमुळे अजून त्या भाजीला चव येते, पण थोडीशीच टाका, जास्त टाकू नका. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया मसाल्यामध्ये भाजीला. आणि व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर मसाला त्याच्यामध्ये पूर्णपणे हे झाल्यानंतर मग आपण हे सात ते आठ मिनिटासाठी परत वाफेवरती ठेवणार आहोत झाकण लावून. आणि आता सात ते आठ मिनटं आपली झालेली आहेत इथे. आता आपली भाजी तुम्ही पाहू शकता व्यवस्थित शिजलेली आहे. थोडंसं चम्मचने फिरून घेऊया आणि इथे शिजले की नाही मी तुम्हाला बटाटा, हे बघा बटाटा थोडा कट केला तर इझिली कट झाला ते, म्हणजे आपली भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. तर मंडळी तुम्हाला पण सकाळी कांदा टोमॅटो कापायचा कंटाळा आला असेल तर ही भाजी एकदा नक्की ट्राय करा. जास्त मेहनत न करता फक्त दहा ते पंधरा मिनिटात ही भाजी तयार होते. तर आपली ही चमचमीत चटपटीत अशी भाजी सर्व करण्यासाठी रेडी आहे. सकाळच्या टिफिनसाठी पण एकदमच इझी आणि सोपी भाजी आहे. तर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी सबस्क्राईब करा.